श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, महालक्ष्मी माता आणि भगवान श्री गणेशांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी उद्या आपल्याला दिवाळीच्या दिवशी काही उपाय सेवा देखील करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा आणि आज तो महालक्ष्मी माता आणि भगवान श्री गणेश देवतांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी दिवाळी सणाचे दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्याचबरोबर मान्यतेनुसार दीपोत्सवातील लक्ष्मीपूजन केल्यास जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते, तसेच समृद्धीचाही आशीर्वाद मिळतो. यंदा लक्ष्मीपूजनाच्या तारखेबद्दल सगळीकडेच खूप गोंधळ तयार झालेला आहे, कारण की अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीला आपण लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. यंदा अश्विन महिन्यातील अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे काही तज्ज्ञ असे देखील म्हणतात की वीस ऑक्टोबर तर काही म्हणतात एकवीस ऑक्टोबर या दिवशी लक्ष्मीपूजन करावं, परंतु आपल्याकडे उदय तिथीनुसार प्रत्येक दिवस माना महत्त्वाचा दिवस मानला जातो. म्हणजे सूर्याने जी तिथी बघितलेली असते त्यानुसार प्रत्येक दिवस आपल्याकडे मानला जात असतो. त्यामुळे आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्येच करायचं असतं. लक्ष्मीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो संध्याकाळी सहा वाजल्यापासून तो ते रात्री आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे आणि उद्या सकाळी तुम्हाला एक असाच अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय देखील करायचा आहे. हा उपाय म्हणजे काय, तर उद्या सकाळी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी लावायचा आहे. हा दिवा कशासाठी लावायचा आहे, तर आपल्या घरी शत्रू आपल्या घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचं आपलं जे काय दुःख दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल आणि गरिबी संपेल. त्याचबरोबर घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. घरामध्ये आलेला पैसा हा कायम घरामध्ये टिकून राहील आणि घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची उणीव, चणचण, कमतरता आपल्याला भासणार नाही. यासाठी उद्या लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, दिवाळीतील प्रत्येक दिवस हा अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा असतो. दिवाळीचे एकूण पाच दिवस असतात, त्यामध्ये लक्ष्मीपूजन हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. अमावस्येच्या तिथीवरती आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये धन धान्य सुख शांती समृद्धी वैभव हे वर्षभर टिकून राहावं यासाठी आपण माता लक्ष्मीला प्रार्थना करत असतो. आपल्याला जर या पवित्र तिथीवर आपण काही सेवा केले, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असतात आणि त्याचे लाभ देखील आपल्याला मिळत असतात. त्यामुळे उद्या लक्ष्मीपूजन दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी जमेल त्या वेळेमध्ये काही स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि तुम्ही श्रवण करा किंवा मनामध्ये स्मरण करा, काही हरकत नाही. आता ते मंत्र आणि स्तोत्र जे आहेत तर यामध्ये तुम्हाला कनकधारा स्तोत्रम पठण करायचं आहे, ललिता सहस्रनाम जे आहे तर ते पठण करायचं आहे, श्री सुक्तम पठण करायचं आहे, त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम पठण करायचं, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र ह्या सर्व स्तोत्रांचं पठण तुम्हाला करायचं आहे. आणि उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णू देवांचं स्मरण करायचं आहे आणि उठल्यानंतर आपल्याला कराग्रे वसते लक्ष्मी हा जो श्लोक आहे ना तर त्या मंत्राचं देखील पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या रोजच्या दिनचर्येला सुरुवात जी आहे तर ती करायची आहे. सकाळी लवकर उद्या आंघोळ करून आपली रोजची जी काय देवपूजा असेल ती पूर्ण करून घ्यायची आहे. कारण ब्रह्ममुहूर्तामध्ये ज्यावेळेस आपण आंघोळ करतो तर त्याला देवांची आंघोळ मानली जातं आणि ज्या वेळेस संपूर्ण पृथ्वी तलावरती संपूर्ण देव जे आहेत तर ते भ्रमण करत असतात आणि या कालावधीमध्ये केलेल्या उपायांचं, सेवेचं फळ जे आहे तर ते निश्चितच आपल्याला मिळत असतं. दिवा हा प्रकाशाचं, ज्ञानाचं, बुद्धीचं प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती सर्व दूर होत असतात आणि नकारात्मक नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते. त्याचबरोबर दिवा हा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. म्हणूनच म्हटलं जातं की तिमिरातून तेजाकडे जाणे. आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण रोज सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावतो त्यावेळी का लावत असतो का लावतो कारण आपल्या घरातील ज्या काही इडापिडा आहे तर त्या दूर व्हाव्या, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन व्हावं यासाठी आपण हा दिवा जो आहे तर तो सकाळ संध्याकाळ लावत असतो. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होत आहे का, सतत अडीअडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये तो खर्च होऊन जात असेल. त्याचबरोबर काहीतरी आपल्याला अशा गोष्टी जाणवतात की घरामध्ये सतत आजारपण आहे, किती कष्ट करा, मेहनत करा, तरीही आपल्याला त्या मेहनतीचं कष्टाचं फळ जे आहे ते मिळत नसेल. अशा ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी आपल्याला या आपल्याला ज्या वेळेस पृथ्वी तलावरती अशा पवित्र तिथी येतात, सण येतात, तर त्या त्यावेळी केलेल्या उपायांचं आणि सेवेचं फळ हे कितीतरी हजारो पटीने आपल्याला मिळत असतं. आणि हे सर्व उपाय आपल्या संपूर्ण प्रगतीवरती खूप म्हणजे खूप परिणाम करत असतात. यामुळे माता लक्ष्मी सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. अर्थातच काय, कष्टाला पर्याय नसतो, परंतु कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे सर्व सेवा उपाय जे आहे तर ते करत असतो. तर सकाळी उद्या अकरा वाजण्याच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम स्वच्छ आंघोळ करून आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे, सेवा आहे तर ती करून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून उद्याच्या दिवशी करायचं आहे. यानंतर आपल्याला बाहेर आपल्या अंगणासमोर रांगोळी काढायची आहे, माता लक्ष्मीच्या पावलं काढायची आहे, शुभ चिन्ह जसं की चिन्ह चिन्ह आता स्वस्तिक आहे, ओम आहे, अशा कलशाचं चित्र आहे तर ते तुम्हाला काढायचं आहे. दिवसभर आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे आणि कापसाची जी वात असते तर त्या दोन वातीची एकत्र वात एकत्र वात तुम्हाला करायची आहे. म्हणजेच काय तर जोडवात तयार करून घ्यायची आणि ही कापसाची वात तुम्हाला आपल्याकडे जर खोबरेल तेल असतं, खोबरेल तेल असतं बघा, तर त्या खोबरेल तेलामध्ये बुडवून घ्या घ्यायचं आहे आणि त्या पंतीमध्ये टाकायचं आहे. या पंतीमध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतं तेल तुमच्याकडे असेल देवपूजेसाठी तर ते वापरू शकता. तूप टाकलं तरी देखील चालणार आहे. आता यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली स्वस्तिक काढायचं, त्या स्वस्तिकवरती तुम्हाला पाच प्रकारची धान्य ठेवायचं आहे. जसं की पंचधान्य म्हणजे गहू, बाजरी, ज्वारी, डाळी हे तुम्हाला एकत्र करायचं आहे पाच प्रकारचं आणि हा दिवा जो आहे तर तो त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तुम्हाला त्या प्लेटमध्ये हे धान्य टाकायचं सप्त पाच धान्य आपल्याला आणि त्या प्लेटमध्ये आपण जे धान्य टाकलं त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवून घ्यायचा. म्हणजेच आपण धान्य घेतलेलं आहे त्या धान्यावरती ठेवायचा. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं, नमस्कार करायचा. दिवा संपूर्ण घरातून आपल्याला फिरून घ्यायचा, आपल्या मुख्य दरवाजावरती न्यायचा आणि तुमच्या उजव्या हाता हाताला तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्याला तिथे परत एकदा नमस्कार करायचा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू देवांना प्रार्थना करायची. तिथे बसून तुम्हाला दिव्याला नमस्कार करून तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम नम, ओम श्रीम नम. या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा पठण करायचं आहे. भगवान विष्णू देवांचं स्मरण करत ओम नमो ओम विष्णवे नम, ओम विष्णवे नम या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला लाभ जो आहे तर तो होईल. त्यानंतर दिव्या त्या दिव्यातलं जे काय त शांत होईल त्यावेळी तो दिवा विझेल तर मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी तो दिवा घरामध्ये परत तुम्ही स्वच्छ घासून पुसून वापरू शकता. दिव्याखाली जे काय आपण सप्तधान्य ठेवलं होतं तर ते तुम्हाला पशु पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचं आहे किंवा गाईला खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी सकाळी आवर्जून करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून करून बघा. ज्यांना काही समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि कृपया जाताना एक सांगेन की व्हिडिओला प्लीज लाईक करत जावा आणि इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.